घर असावे घरासारखे, नकोत नुसत्या भिंती, तिथे असावा प्रेम जिव्हाळा, नकोत नुसती नाती. मंडळी, घर आपला आधार, आरामाचं ठिकाण, जिव्हाळा, प्रेम, नातीगोती, छोटी मोठी भांडणं, शुभकार्य, सणवार, इथे आपण हे सगळंच अनुभवतो. गेल्या भरपूर व्हिडिओंपासून आपण वास्तुशास्त्रामधल्या विविध गोष्टी, त्यांचे परिणाम, त्याच्यावर उपाय काय हे सगळं समजून घेत आहोत. बघा, कितीही आधुनिकता आपल्या जीवनात होत असली आणि त्यानुसार कितीही आधुनिक आपण होत असलो तरीही वास्तुशास्त्राला अजिबात विसरायचं नाही. त्यातल्या त्यात आपल्या घराच्या बाबतीत तर मुळीच नाही. तर आजचा आपला विषय आहे दक्षिणमुखी दरवाजा. आपल्या घराचं मुख्य प्रवेशद्वार जर दक्षिणेला असेल तर नेमकं काय घडतं, समस्यांची कारणे आणि उपाय याबद्दल सविस्तर माहिती ऐकण्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण ऐका व कमेंट्समध्ये महाबली हनुमान की जय नक्की लिहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. मंडळी, आपल्या घराचं प्रवेशद्वार अर्थात आपल्या घराचा मुख्य दरवाजा हा नेहमी पूर्व, पश्चिम किंवा उत्तर दिशेलाच असावा आणि हेच वास्तुशास्त्रानुसार विधायक मानलं जातं. आपल्या घराचं प्रवेशद्वार हे दक्षिण दिशेला कधीच असू नये हा वास्तुशास्त्रातला प्रमुख सिद्धांत आहे. त्याची कारणं नेमकी काय ती मी तुम्हाला सुरुवातीला समजावून सांगते. त्यानंतर आपण परिणाम ऐकूया आणि सगळ्यात शेवटी आपल्याला यावरचे उपाय देखील जाणून घ्यायचे आहेत. तर बघा, दक्षिण दिशा ही नकारात्मक दिशा मानली जाते. दक्षिण दिशा ही मृत्यूची देवता यम किंवा यमराज याला दिली गेलेली दिशा आहे. म्हणूनच दक्षिणेचा स्वामी यमराज आहे. जेव्हा एखाद्या व्यक्तीचा मृत्यू होतो तर अंत्यसंस्कारासाठी म्हणून त्याचं डोकं नेहमी दक्षिण दिशेला करून ठेवलं जातं, पूर्व पश्चिमेला ठेवत नाही. दक्षिण दिशा ही भूतप्रेत, पिशाच्च आणि मृतात्म्यांची दिशा मानली जाते. म्हणूनच दक्षिण दिशा ही दुय्यम दर्जाची आहे. दक्षिण दिशा ही विषासारखी उग्र मानली जाते. तसेच ही दिशा प्रामुख्याने पारंपरिक ज्योतिषशास्त्रामध्ये मंगळ ग्रहाकडे दिली गेलेली आहे आणि मंगळ हा ग्रह उग्र, तापट, तामसी व अग्नितत्वाचा प्रखर असा पापग्रह मानण्यात आलेला आहे. या दक्षिण दिशेवर मंगळाचा अंमल असल्यामुळे ही दिशा अशुभ मानली जाते. मंगळ हा ग्रहांचा सेनापती आहे आणि म्हणूनच दक्षिण दिशेला तोंड करून कोणत्याही प्रकारची शुभकार्य तसेच मंगलकार्य ही मुळीच केली जात नाही. दक्षिण दिशेला फक्त पितृकार्य केली जातात. त्यामध्ये श्राद्धकर्म असेल, मृत्यूनंतरची क्रियाकर्म असतील, तर्पणासारखा विधी असेल तर हे करण्यासाठी मात्र दक्षिण दिशा अतिशय उत्तम म्हणजेच शुभ मानली जाते. ही दिशा यम आणि मंगळ या दोन उग्र देवता किंवा ग्रहांची दिशा असल्याने दक्षिण दिशा ही गंडांतरांना आमंत्रण देणारी दिशा आहे. दक्षिणमुखी दरवाजा असल्यामुळे त्या घरात राहणाऱ्या व्यक्तींना कोणकोणत्या परिणामांना सामोरं जावं लागू शकतं याबद्दलची माहिती मी तुम्हाला सांगते. यातला अगदी पहिलाच आणि महत्त्वाचा परिणाम म्हणजे ही मंगळाची दिशा असल्यामुळे आपल्या घरामध्ये सतत आजारपण, अपघात, संकटे यांची मोठी मालिका सुरू होते.
मंगळाकडे अपघात, गंडांतर, संकटे, अग्निभय हे विभाग देण्यात आलेले आहेत. मंगळ हा कलहांचा कारकग्रह असल्यामुळे घरात रोज किंवा वरचेवर भांडणे होत असतात. गृहशांती यामुळे भंग होते. घरामध्ये सुख अजिबात लाभत नाही. यानंतरचा दुसरा परिणाम म्हणजे आपल्या घरामध्ये औषध पाण्यावर खूप जास्त खर्च होतो. तिसरा परिणाम म्हणजे अकाली मृत्यू आपल्या घरात होऊ शकतात. चौथा परिणाम असा दाखवलेला आहे की घराची प्रगती म्हणजेच आपल्या घरातील सदस्यांचा विकास थांबतो. यानंतर पुढचा परिणाम असा आहे, घरातील व्यक्तींना वैवाहिक सौख्य नसतं. घरात सतत काही ना काही कटकटी चालू राहतात. घराचं मुख्य प्रवेशद्वार हे दक्षिणेला तोंड करून असेल तर अजून काय काय घडतं पहा. यामुळे आपली व्यावसायिकदृष्ट्यासुद्धा कधीच प्रगती होत नाही. उलट यामध्ये सुद्धा आपल्याला अपयश येत राहतं. आपण एखादा छोटा मोठा उद्योगधंदा, व्यापार, व्यवसाय सुरू केलेला असेल तर त्यामध्ये सुद्धा आपल्याला फारसं यश न मिळता अपयशच आपल्या पदरी पडतं. यामुळे आपलं कर्ज वाढत राहतं, कारण मंगळ हा ऋण म्हणजे कर्जाचा कारक ग्रह आहे. त्यामुळे आपलं कर्ज फिटता फिटत नाही. उलट व्यक्ती यामुळे कर्जबाजारी देखील होऊ शकते. विवाह जुळताना अडचणी येतात. एखाद्या वेळी विवाह टिकत नाही किंवा घटस्फोट होतात. दक्षिणद्वार असल्यास अनेकदा संपत्तीवरून किंवा त्या वास्तूवरून वाद किंवा भांडणं होत असतात. कौटुंबिक सलोखा तुटतो. संपत्ती किंवा त्या वास्तूवरून सारखे कोर्ट कचेऱ्या अनेक वेळेला होताना आपल्याला दक्षिणमुखी द्वार असलेल्या वास्तूत दिसून येतात. काही अपवाद असे आहेत की अशा परिस्थितीत देखील दक्षिण दिशाही अनेक व्यक्तींना लाभते. या दिशेला त्यांची प्रगती होते, पण फार कमी आणि फार कमी प्रमाणात. आता बघा, दक्षिणमुखी दरवाजा ज्यांच्या घराचा असेल तर त्यांनी काय करावं? सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही तुमच्या वास्तूची, तुमच्या घराची तोडफोड अजिबात करायची नाही आणि दरवाजा दुसऱ्या दिशेला आपण करून घेऊ असा प्रयत्न करू नका. कारण एकदा जी वास्तू बांधली ती बांधली. त्या वास्तूमध्ये आपण जास्त फोडतोड करायला गेलो किंवा थोडीफार का होईना फोडतोड करायला गेलो तर त्याचे उलट आणि गंभीर स्वरूपाचे परिणाम आपल्याला भोगायला मिळतात आणि हे वास्तुशास्त्र स्वतः सांगतं. त्यामुळे त्याच्यावर ज्या काही उपाययोजना असतात त्या आपण करू शकतो, मात्र वास्तूची तोडफोड करू नका आणि त्यावर आपला पैसा देखील खर्च करू नका. तर चला उपाय जाणून घेऊया. तुमच्यापैकी ज्यांच्या ज्यांच्या घराचं मुख्य प्रवेशद्वार, ज्याला आपण मुख्य दरवाजा म्हणतो, तो जर दक्षिण दिशेला तोंड करून असेल तर तुम्ही तुमच्या या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर उडत्या किंवा दक्षिणाभिमुख हनुमानांची फ्रेम किंवा मूर्ती लावू शकता. हनुमान दक्षिण दरवाजाचा वास्तुदोष नष्ट करतात, हा अनुभवसिद्ध असा उपाय आहे.
यानंतर अजून एक उपाय असा सांगण्यात आलेला आहे, गदाधारी हनुमानांची तस्वीर किंवा मूर्ती आपल्या दक्षिण द्वाराच्या बाहेर बाजूला लावावी. त्यामुळे आपल्या वास्तूचा दक्षिण द्वाराचा जो काही दोष आहे तो संपूर्णतः नष्ट होतो. यानंतरचा पुढचा उपाय, मंगळ ग्रहाला भौम असंही म्हटलं जातं. मंगळ ग्रहाची ही दिशा असल्यामुळे दरवाजाच्या आतील बाजूस मंगळ किंवा भौम यंत्र लावावे आणि हे यंत्र सिद्ध केलेले असावे. यामुळे आपल्या घरातील वाद किंवा कटकटी कायमच्या निघून जातील. अजून एक प्रभावी उपाय असा आहे, घराचा उंबरठा किंवा लाकडी चौकट यावर एक एक रुपयाची 2 नाणी डाव्या आणि उजव्या बाजूला ठोकावीत. त्यामुळे दक्षिण द्वाराचा दोष नाहीसा होतो. यानंतरचा पुढचा उपायसुद्धा तेवढाच प्रभावी म्हणजे सिद्ध असा आहे, जरूर करा. ज्यांच्या घराचं मुख्य प्रवेशद्वार दक्षिण दिशेला तोंड करून असेल फक्त त्यांनीच, बाकीच्यांनी अजिबात नाही. शनिवारच्या दिवशी हा उपाय आपल्याला करायचा असतो आणि असे एकूण 21 शनिवार तुमच्याकडून हा उपाय झाला पाहिजे. उपाय करण्यासाठी काही मोजकं साहित्य आपल्याला लागतं. त्यासाठी एखादी मातीची पंती तुम्ही घेऊ शकता किंवा बोळकं घेतलं तरीही चालेल. या मातीच्या भांड्यात आपल्याला थोडंसं गोमूत्र टाकायचं असतं. त्यानंतर या गोमूत्रामध्ये अर्धा चमचा इतकी हळद टाकायची आणि आपल्या घरामध्ये एकतर अख्खे उडीद असतात किंवा आमटी करण्यासाठी म्हणून आपण काळ्या उडदाची डाळ ठेवतो. तर मग हे काळे उडीद किंवा उडदाची डाळ तुम्ही तव्यावर थोडीशी गरम करून घेतली तर त्याचं आपल्याला चांगल्या पद्धतीने पीठ तयार करता येईल. मिक्सरच्या भांड्यात ही थोडीशी उडदाची भाजलेली डाळ किंवा भाजलेले उडीद तुम्ही टाकायचे आणि ते बारीक करून घ्यायचे, जेवढे होतील तेवढे. अगदी खडबडीत मिश्रण झालं तरीही काही हरकत नाही, म्हणजे असं रव्यासारखं झालं तरी पण चालेल. आता हे काळ्या उडदाच्या डाळीचं पीठ तुम्ही त्या गोमूत्राच्या आणि हळदीच्या मिश्रणामध्ये टाकायचं आहे आणि ही पेस्ट तुम्हाला तुमच्या दक्षिण द्वार असलेल्या त्या उंबरठ्यावर लावायची आहे. जसं आपण बऱ्याच वेळा हळदीचं लेपन आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर करत असतो, त्यानंतर रांगोळी काढतो, त्याच पद्धतीने तुमचा दरवाजा दक्षिणमुखी असल्यामुळे तुम्हाला हा उपाय करायचा आहे शनिवारच्या दिवशी आणि त्याच्यावर तुम्ही रांगोळी वगैरे काढली तरी पण काही हरकत नाही. आता हा उपाय केल्यामुळे तुमचा जो दक्षिण द्वाराचा दोष आहे तोही निघून जाईल आणि घरामध्ये कोणत्याही प्रकारच्या कटकटी, भांडणं किंवा आजारपण प्रवेश देखील करणार नाही. थोडक्यात काय, नकारात्मकता जी आहे ती या उपायामुळे निघून जाते. याच्यानंतरचा पुढचा उपाय, मंगळाची ही दक्षिण दिशा असल्याने आपल्या घराचं मुख्य प्रवेशद्वार दक्षिणेला असल्यास तुम्ही सलग 21 मंगळवार आपल्या घरावरून मसुराची डाळ 7 वेळा ओवाळायची आहे आणि ती गाईला खायला घालून द्यायची आहे. तर एकच मसुराची डाळ तुम्ही घेतली म्हणजे मुठभर मसुराची डाळ घेतली तर ती फक्त तुम्ही दर मंगळवारी आपल्या घरावरून ओवाळून घ्यायची आणि पुन्हा त्या वाटीत ठेवून द्यायची. असं परत पुढच्या मंगळवारी करायचं. एकूण 21 मंगळवार करून झाले की मग ती तुमची मुठभर मसुराची डाळ असेल ती तुम्ही गाईला घालून द्यायची आहे. प्रत्येक मंगळवारी वेगळी डाळ घ्यायची गरज नाही, हेच मला तुम्हाला यातून सांगायचं आहे. यानंतर पुढचा जो उपाय आहे तर मंत्रांच्या संबंधित आहे. एका मंत्राची पट्टी तयार करून तुम्हाला तुमच्या दक्षिण द्वारावर लावता येईल. दक्षिण द्वार दोषाचे शमन भगवान नरसिंह करू शकतात. तर त्यांचा एक प्रभावी मंत्र असा आहे, ओम क्षौम ओम. तर हा जो मंत्र आहे मी तुम्हाला स्क्रीनवर देते, जेणेकरून मी काय म्हटले ते तुम्हाला समजलं नसेल तर तुम्ही तो स्क्रीनवरून मंत्र वाचून घ्या आणि तो मंत्र तुम्ही एखाद्या प्रिंटवाल्यांकडून प्रिंट करून आणा. म्हणजे बऱ्याच गोष्टींच्या आपण प्रिंटा काढत असतो बघा, की काही आपल्याला कागदपत्र वगैरे लागली तर त्यांच्याकडे तुम्ही जायचं आणि या मंत्राची एवढी प्रिंट काढून द्या असं सांगायचं. आणि तो प्रिंट असलेला कागद तुम्ही घरी घेऊन आलात की तुमच्या दक्षिणद्वारावर त्या मंत्राची पट्टी चिकटवून द्या. आणि ही मंत्रपट्टी चिकटवल्यामुळे काय होतं, नकारात्मक शक्ती आपल्या घरात अजिबातसुद्धा शिरकाव करत नाही. अजून एक पुढचा उपाय असा आहे, प्रभू रामचंद्र, सीता, लक्ष्मण आणि हनुमान यांचा फोटो जर आपल्या दक्षिणद्वाराच्या आतमध्ये लावला, म्हणजे आपलं जे प्रवेशद्वार आहे, मुख्य प्रवेशद्वार जे दक्षिण दिशेला तोंड करून आहे, पण घरात आल्यानंतर आतल्या बाजूने आपण प्रभू रामचंद्र, सीता, लक्ष्मण आणि हनुमान यांचा फोटो म्हणजे फोटो फ्रेम लावली तरीसुद्धा दक्षिणद्वाराचा दोष नष्ट होऊन जातो आणि आपले घर नकारात्मक होणार नाही. तसेच राममंत्राची पट्टी देखील आपण तयार करून लावू शकतो. तर प्रभावी राममंत्र याच्यावर असा आहे, नमो रामचंद्राय अशी एक पट्टी, म्हणजे जसं मी तुम्हाला नरसिंह मंत्राच्या बाबतीत सांगितलं तशाच पद्धतीने तुम्ही नमो रामचंद्राय या नावाची एक मंत्रपट्टी तयार करून आणली आणि ती तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावर लावली तर भूतखेत वाईट शक्ती तुमच्या घरात येणार नाही. आता जे काही उपाय मी तुम्हाला एकामागून एक सांगत आहे ते सगळे करण्याची गरज नाही. त्यातला जो तुम्हाला सोयीस्कर वाटेल, जो तुम्ही अगदी सहज करू शकता, जो तुम्हाला सोपा वाटतो तो उपाय तुम्ही यातून निवडा आणि अवश्य करा. दक्षिण द्वार दोषावर कालिका मंत्रसुद्धा तेवढाच प्रभावी ठरतो. कालिका मंत्रामध्ये भूतखेत, अदृश्य आणि बाधक शक्तींचा बंदोबस्त करण्याची ताकद आहे. ओम श्री कालिका देवे नमः या मंत्राची पट्टी जर का तुम्ही तयार करून आणली आणि तुमच्या दक्षिणमुखी दरवाजावर बाहेरच्या बाजूने लावली तरीसुद्धा खूप चांगल्या पद्धतीचा परिणाम तुम्हाला पाहायला मिळेल. घरामध्ये पॉझिटिव्हिटी, सकारात्मक ऊर्जा यायला मदत होईल. दुर्गा मंत्रसुद्धा आहे आणि हा मंत्र राक्षसगण तसेच बाधक शक्तींचा बंदोबस्त करणाऱ्या दुर्गादेवीचा आहे. ओम नमो दुर्गाय नमः हा मंत्र तुम्ही तयार करून आणा आणि तुमच्या दक्षिणमुखी दरवाजाच्या बाहेरच्या साईडने लावा. एकदम तो दोष आहे तो नाहीसा होऊन जाईल.
तर असे भरपूर मंत्रांचे पर्याय देखील मी तुम्हाला सांगितले. आता अजून काही वास्तू उपाय मी तुम्हाला दक्षिणमुखी वास्तूसाठी म्हणून किंवा दक्षिणमुखी प्रवेशद्वारासाठी म्हणून देत आहे. पण त्या अगोदर जरी आपली वास्तू दक्षिणमुखी असेल किंवा आपल्या घराचा मुख्य दरवाजा दक्षिण दिशेला तोंड करून असेल तरी पण आपण ही समस्या कशी सहजपणे सोडवू शकतो याबद्दल मार्गदर्शन करते. बऱ्याच जणांचं काय होतं की आपलं घर किंवा आपल्या घराचा मुख्य दरवाजा दक्षिणमुखी आहे, मग आता आपल्या आयुष्यात काहीतरी वाईट घडणार अशी खुणगाठ ते मनाशी बांधतात आणि यामुळे चिंतातूर होऊन बसतात. खरं तर असं होण्याची, चिंता करण्याची अजिबात गरज नाही आहे. दक्षिणमुखी दरवाजा असला तरी पण ही समस्यासुद्धा 100% सोडवता येते. चांगले चांगले उपाय याच्यावर वास्तुशास्त्रामध्ये सांगितलेले आहे आणि मी सुद्धा तुम्हाला बऱ्याच वेळा व्हिडिओमधून हेच सांगत असते की जेव्हा एखादी समस्या जन्म घेते तर समस्येबरोबर तिचा उपाय देखील जन्म घेत असतो. फक्त तो उपाय शोधण्याचं डोकं आपल्याला वापरता आलं पाहिजे. आपण आपला वेळ चिंतेमध्ये अजिबात घालवता कामा नये. अलीकडे दक्षिण द्वारावर म्हणजे दक्षिणमुखी वास्तू किंवा दक्षिणमुखी दरवाजा असेल तर त्याच्यावर बरेच खर्चिक उपाय वास्तुतज्ञ देत असतात. हे उपाय करूनसुद्धा काहींना फायदाच होत नाही आणि लोक यामुळे निराश होऊन जातात. त्यांचा या शास्त्रावरचा विश्वास कालांतराने उडून जातो. हे वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र म्हणजे सगळं थोतांड आहे, अंधश्रद्धा आहे असं लोक मानायला लागतात. पण उपाय करताना आपण काहीतरी चुकलो हे मात्र लोक मान्यच करत नाही. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी घडतात. त्यातल्या त्यात गरीब आणि मध्यमवर्गीय व्यक्तींच्या वास्तूचे दार जर दक्षिणमुखी असेल तर ते लोक याबद्दल काहीच माहिती नसल्यामुळे अधिकच चिंतेत पडतात. वास्तुतज्ञांचे खर्चिक उपाय गोरगरिबांना परवडणारे नसतात व साधे सोपे विनाखर्चिक उपाय त्यांना माहिती देखील नसतात. त्यामुळे त्यांची परिस्थिती शोकनीय किंवा अतिशय चिंतेत पडल्यासारखी होते. मानसिक ताणतणावामध्ये या व्यक्ती खचतात. खरे तर आपण आपले प्रारब्ध घेऊन जन्माला येतो, बाकी सारे निमित्त मात्र असते. दक्षिण द्वाराचा परिणाम होतच नाही असे बिलकुल नाही, बऱ्याचशा किंवा थोड्या प्रमाणात तो होत असतो. दक्षिण द्वाराला न घाबरता आपले मन घट्ट करून आपण धीट बनले पाहिजे, तरच या वास्तू समस्येवर आपल्याला उपाय योजता येतील. नकारात्मकता आपण अगदी आपल्या मनातून पहिल्यांदा झटकून टाकावी आणि मग उपाय करावे. आता अजून 6 प्रभावी उपाय मी तुम्हाला अगदी पटपट करून सांगते. बघा, दक्षिण द्वारावर काही प्रभावी उपाय आहेत. प्रत्येक अमावस्येला ज्यांचं प्रवेशद्वार दक्षिणेला आहे अशा लोकांनी नारळाच्या एका करवंटीमध्ये काळी मोहरी आणि दुसऱ्या करवंटीमध्ये पिवळी मोहरी घ्यावी. ज्यांच्याकडे नारळाच्या करवंट्या नसतील त्यांनी 2 वाट्या घेतल्या आणि एका वाटीमध्ये काळी मोहरी, दुसऱ्या वाटीमध्ये पिवळी मोहरी घेऊन ती दक्षिण द्वारावरून 21 वेळा ओवाळावी म्हणजे उतरवावी.
दरवाजाच्या वरच्या चौकटीपासून खाली उंबरठ्यापर्यंत 21 वेळा ही काळी आणि पिवळी मोहरी दोन्ही हातात दोन धरून उतरवावी व दरवाजाच्या आतील बाजूला तुम्हाला या नारळाच्या करवंट्या ठेवून द्यायच्या आहे किंवा वाट्या घेतल्या असतील तर वाट्यासुद्धा मोहरीसहित तुम्हाला ठेवून द्यायच्या आहे. ज्या वेळेस अमावस्या संपेल तर अमावस्या संपल्यावर तुम्हाला या दोन्ही मोहऱ्या पाण्यामध्ये विसर्जित करून द्यायच्या आहेत. यामुळे तुमचा जो काही दक्षिण द्वार दोष आहे तो कायमस्वरूपी निघून जाईल. यानंतरचा दुसरा उपाय असा आहे, पिवळ्या मोहरीची पुरचुंडी म्हणजे एखादा कपडा घ्या आणि त्याच्यामध्ये पिवळी मोहरी टाका आणि त्याचं गाठोडं बांधा. हे गाठोडं अमावस्येला दक्षिण द्वारावरून ओवाळायचं आहे आणि लाल कपड्यात बांधून दाराच्या आतल्या बाजूस वर टांगून ठेवायचं आहे. प्रत्येक अमावस्येला तुम्ही ही पोटली किंवा पुरचुंडी म्हणजेच गाठोडं बदलायचं आहे. तर तुमच्या हे लक्षात आलं असेल की लाल कपड्यामध्ये पिवळी मोहरी टाकायची, तिची एक छोटीशी पोटली बांधायची म्हणजे गाठोडं बांधायचं, ते आपल्या दक्षिण द्वारावरून ओवाळायचं आणि दाराच्या आतल्या बाजूने आपण हे गाठोडं वरती टांगून ठेवायचं. फक्त हे जे गाठोडं आहे ते आपल्याला दर अमावस्येला बदलायचं आहे. तर मग या गाठोड्यातली जी पिवळी मोहरी असेल ती तुम्ही पाण्यामध्ये किंवा निर्जन स्थळी विसर्जित करून देऊ शकता. यानंतरचा तिसरा उपाय, हा उपाय दुसऱ्या उपायाशीच थोडाफार मिळता जुळता आहे, फक्त वस्तू यातल्या वेगळ्या आहे आणि कपड्याचा रंग वेगळा आहे. आपल्याला एक काळ्या रंगाचा कपडा घ्यायचा आहे, साधारणतः आपल्या तळहातापेक्षा थोडासा मोठा. नवा घेत असाल तर धुण्याची गरज नाही, घरातलाच एखादा जुना काळा कपडा घेत असाल तर तो स्वच्छ धुवून वाळवून मगच या उपायासाठी वापरात आणा. या काळ्या कपड्यावर आपल्याला काही वस्तू ठेवायच्या आहे, जसं की 1-2 काळी मिरी, मसाल्याचा पदार्थ काळी मिरी तुम्हाला माहिती असेलच, तर 1-2 काळी मिरी त्या काळ्या कपड्यावर सर्वप्रथम ठेवा. त्यानंतर 7 न सोललेल्या लसणाच्या पाकळ्या आणि एक छोटासा आल्याचा तुकडा. अजून एक महत्त्वाची वस्तू म्हणजे एक पिवळं लिंबू आपल्याला यामध्ये ठेवायचं आहे आणि या सर्व वस्तूंचं ते काळ्या कपड्याचं आपल्याला गाठोडं बांधायचं आहे. अमावस्येच्या दिवशी आपल्याला हे गाठोडं आपल्या दक्षिणमुखी दरवाजावरून 7 वेळा उतरवायचं आहे आणि आपल्या घराच्या आतल्या बाजूने म्हणजे दरवाजाच्या आतल्या बाजूने वरती ते गाठोडं टांगून ठेवायचं. असं दर अमावस्येला करायचं. वर्षभर हा उपाय करत राहायचा. दर अमावस्येला उपाय केला की पुढच्या अमावस्येपर्यंत ते गाठोडं तसंच राहू द्यायचं, ते विसर्जित करून द्यायचं, पुन्हा दुसरं गाठोडं बांधून ठेवायचं. असं वर्षभर करत राहा. यानंतरचा चौथा उपाय, हा उपायसुद्धा अतिशय सोपा आहे, साधा आहे आणि तेवढाच प्रभावीसुद्धा आहे. ज्यांचं दक्षिणमुखी दरवाजाचं घर असेल त्यांनी काय करायचं, दर अमावस्येला एका वाटीत पाणी घ्यायचं, पाण्यामध्ये थोडासा लिंबाचा रस टाकायचा आणि ही वाटी आपल्याला दक्षिणमुखी दरवाजाच्या समोर किंवा एखाद्या साईडला ठेवायची आहे. जिथे आपण दरवाजाच्या दोन्ही कोपऱ्यांमध्ये बऱ्याच वेळा दिवे लावतो ना, तिथे जरी तुम्ही अमावस्येला ही वाटी ठेवली तरीही चालेल. अमावस्येची वेळ संपली की हे पाणी झाडांना टाकून द्यायचं, तुळशीला वगैरे टाकायचं नाही. आणि हा उपायसुद्धा तुम्ही दर अमावस्येला करत राहू शकता. यानंतरचा पाचवा उपाय, हा तर अतिशय साधा सोपा पण प्रभावी असा उपाय आहे.
तुम्ही दररोज रात्री आपल्या दक्षिणमुखी दरवाजावर मागच्या बाजूने पण आणि पुढच्या बाजूने पण, म्हणजे दरवाजा उघडल्यावर त्याची जी बाजू समोरच्यांना दिसते आणि दरवाजा उघडल्यानंतर उघडणाऱ्याला आतच्या बाजूने दिसते, तर अशा दोन्ही साईडने अलख निरंजन एवढं फक्त पांढऱ्या खडूने लिहायचं आहे. किती साधा आणि सोपा उपाय आहे, अवश्य तुम्ही करू शकता. तसेच दर अमावस्येला तुम्ही कुंकवाचे 3 टिपके दरवाजाच्या आतून लावायचे आहेत. ज्या बाजूने आपण दरवाजा उघडतो, दरवाजाची पाठ आपल्याला दिसते, तर त्या फळीवरच तुम्हाला कुंकवाचे 3 टिपके लावायचे आहे दर अमावस्येला. आणि अमावस्या ज्या दिवशी असेल पुन्हा, तर आधीचे ते कुंकवाचे टिपके पुसून टाकायचे आणि नवीन कुंकवाचे टिपके तुम्ही तिथे लावायचे आहेत. हा उपाय देखील साधा सोपा पण तेवढाच प्रभावी आहे. मी तुम्हाला अगदी पहिल्यापासून शेवटपर्यंत दक्षिणमुखी द्वार असेल तर त्याच्यावर जे काही उपाय सांगितले ते उगाचच नाही आहे, अभ्यासपूर्वक सांगितलेले आहेत. आणि जेव्हा तुम्ही या उपायांचा स्वतः अनुभव घ्याल तेव्हाच तुम्हाला त्याचं महत्त्व कळेल. नाहीतर मग एक व्हिडिओ आहे, त्यात माहिती सांगितलेली आहे, खरी का खोटी असा तुम्ही विचार करत बसलात आणि तिथेच शंका खाल्ली तर फायदा होणार नाही. उपायच काय, आपल्या जीवनात ज्या काही गोष्टी घडतात इतरांच्या बाबतीत घडल्या तर आपल्याला त्याचं एवढं महत्त्व राहत नाही की अरे असेल काही किंवा खोटं असेल. पण त्याच गोष्टीचा अनुभव जेव्हा आपण स्वतः घेतो, त्याच्यातून आपण जातो, त्यातला त्रास काय किंवा त्यातून झालेला फायदा काय हे जेव्हा आपल्याला कळतं तेव्हाच आपल्याला त्या गोष्टीची खरी किंमत कळते. त्यामुळे कोणताही उपाय किंवा कोणतीही गोष्ट अशी हलक्यात घ्यायची नाही, आपण तिचा स्वतः अनुभव घ्यायचा आणि मग काय ठरवायचं ते ठरवायचं. त्याच पद्धतीने हे उपाय करताना तुम्ही श्रद्धेने मनापासून केले तर तुम्हाला त्याचा फायदाच होईल, तोटा होणार नाही. कोणताही एक करा किंवा कोणतेही दोन करा, काहीच अडचण नाही, तुमच्या इच्छेनुसार. तर चला मंडळी, आजच्या व्हिडिओत आपण दक्षिणमुखी द्वारदोषाबद्दल, वास्तुदोषाबद्दल बरंच काही बोललो, भरपूर गोष्टी जाणून घेतल्या. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, ही माहिती कशी वाटली मला कमेंट्स करून नक्की सांगा. माहिती आवडली असल्यास लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना पाठवा, भरपूर जणांना तो उपयोगात येऊ शकतो. आपण भेटूयात पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या आणि याच पद्धतीचे नवनवीन माहितीचे धार्मिक आध्यात्मिक व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या Delhikar Marathi या यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद.